साताराच्या आत्महत्या प्रकरणामध्ये संबंधित महिला डॉक्टरनं हातावरती सुसाईड नोट लिहिलेली होती. आता बऱ्याचदा सुसाईड नोट ही कागदावरती किंवा व्हिडिओमार्फत रेकॉर्ड केली जाते, परंतु हातावरती लिहिलेली सुसाईड नोट कशा पद्धतीने प्रिझर्व केली जाईल?
त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न असा येणार की ती त्या व्यक्तीने स्वतःच लिहिलं आहे का, तर ते जे अक्षर आहे ते अक्षर त्या व्यक्तीचंच आहे असे पुरावे आहेत का? जी आत्ता साताऱ्याची केस झाली आहे की ज्याच्यामध्ये सुसायडल नोट लिहिण्यात आली, ती व्यक्ती डॉक्टर आहे, रेपचे ॲलिगेशन आहेत, मेंटल टॉर्चरचे ॲलिगेशन आहेत, तुम्ही या गोष्टी केल्या आहेत का? त्यांनी केल्या आहेत नाही आपल्याला माहिती नाही, पण या गोष्टी केल्यानंतर जर संबंधित पोलिसांनी कारवाई केली नसेल आणि म्हणून जर त्या व्यक्तीला ही वेळ आली असेल तर त्या व्यक्तीच्या तक्रारीची दखल न घेणारे जे पोलीस आहेत त्यांना देखील या मॅटरमध्ये दोषी मानण्यात येऊ शकतं.
हां. हं. हं.
काही व्यक्ती आहेत किंवा त्यांच्या ॲक्टिव्हिटीमुळे ही गोष्ट घडली आहे, तर अशा वेळेस सुसाईड नोट असो किंवा नसो, जर अशा व्यक्ती असतील आणि तपासात ते निष्पन्न झाल्या तर त्यांच्याविरुद्ध 100% गुन्हा दाखल होतो.